हाय गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे ठीक असाल. हे बघू शकता, आज आमच्या इकडं पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे. हे बघा, मम्मी पुरण पोळी करते. हे बघा पुरण, हे बघा की बघू शकता. हे बघा इथं पोळी. बघू शकता तुम्ही कशी फुगती मस्त टम. हे बघा, मम्मी इथं पुरण भरते, मी भाजते पोळ्या. हे बघा, हे बघू शकता पोळी कशी टम फुगली. हे बघा, कुणा कुणाला पुरणपोळी आवडती या खायला. हे बघा कशी फुगती बघा. हे बघा, एवढ्या पोळ्या झाल्या. हे बघा, इथे लाटायली मम्मी. हे बघा, गोल गोल.
अगं तूच घे, पोट जाते.
हे बघा, हे बघा, हे बघा, इथं आमटी केली आहे.
एक नाही.
हे बघा आमटी. हे बघा, मस्तपैकी आमटी केली आहे. ओके, चला बाय.